आजच्या या घटनेमध्ये जे काही सांगणार आहे ना, असं वाटतं की ते जर नाही झालं तर आज माझ्या दोन्ही बहिणी जिवंत असल्या असत्या. आणि मला असं वाटतं की त्यांच्या मरण्याच्या पाठीमागचं जे कारण आहे ना, ते मूळ कारण तर मीच आहे. त्या घाटामध्ये मी ते केलं जे मला करायला नको हवं होतं. मी जर तिथं उतरलो नसतो आणि ते कृत्य केलं नसतं तर आज माझ्या दोन्ही बहिणी जिवंत असल्या असत्या. मित्रांनो, ही घटना आहे 2015ची. 2015मध्ये माझ्या मावस बहिणीचं लग्न होतं आणि तिच्या लग्नाला अटेंड करण्यासाठीच मी आणि माझ्या दोन बहिणी निघलो होतो, गेलो होतो. आता जिथं ते लग्न होतं ना, तिथलं ठिकाण आणि माझं शहर या दोन्हीमधलं जे अंतर होतं ते 4 ते 5 तासाचं अंतर होतं. मावस बहिणीचं लग्न असल्यामुळं आई आणि वडील हे अगोदरच गेले होते. मागं राहिलो होतो मी आणि माझ्या दोन बहिणी. तसं आमच्या परिवारामध्ये आम्ही 5 जण आहेत, मी, 2 बहिणी आणि आई वडील. मावस बहिणीचं लग्न म्हणल्याच्या नंतर सर्व परिवाराला जावं लागत होतं. तर जर मला जायचं नव्हतं, पण काय करणार, मावस बहिणीचं लग्न होतं ना, त्यामुळं नाही म्हणू शकलो नाही. पण आम्ही लग्नाच्या दिवशीच निघणार होतो तिघंजणं, आणि जसा विचार केला होता तसंच आम्ही निघलो. लग्नाच्या ठिकाणावर पोहोचलो, लग्न लागलं, इकडच्या तिकडच्या पाहुण्यांना भेटलो, जेवण केलं, एन्जॉय केलं, नाचगाणा केला. ज्याला नाही भेटायचं त्याला पण भेटलो, ज्याच्यासोबत नाही बोलायचं त्यालासुद्धा बोललो, ज्याच्या तोंड पाहायचे नाही त्याचेसुद्धा तोंड पाहिले. आणि रात्री 11 वाजता आमचा पूर्ण परिवार आमच्या गाडीमध्ये बसून आमच्या शहराकडं आम्ही निघलो. 12 वाजले असावेत बघा. त्या शहरावर निघलं की एका घंट्याच्या अंतरावर एक घाट आहे. त्या घाटामध्ये ना आमच्यासोबत ही घटना घडली. यार आता असं वाटतं ना, जर तिथे ही घटना घडली नसती ना तर आज आमचा परिवार सुखी राहिला असता. तसं आमच्या परिवारामध्ये ना कुठली प्रॉब्लेम नव्हती, ना पैशाची ना प्रेमाची, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण ते म्हणतात ना की दिवस एकसारखे राहत नसतात, तसा काहीतरी प्रकार आमच्यासोबत घडला असावा. रात्रीचे 12 वाजले होते आणि आमची गाडी त्या घाटामध्ये एंटर होते. एंटर झाल्याच्या नंतर आमच्या गाडीच्या समोर एक गाडी होती, ती आमच्या गाडीच्या समोरच चालत होती. तिला ओव्हरटॅक करण्याचा प्रयत्न केला, ओव्हरटॅकही होत नव्हतं आणि ती गाडीही जास्त स्पीडमध्ये जात नव्हती. आणि तसंही घाटामध्ये ओव्हरटॅक करणं थोडंसं अवघडच आहे, काही झालं फॅमिलीसोबत, त्यामुळं काही मीही जास्त जोर लावला नाही. त्या गाडीच्या पाठीमागं हळूहळू हळूहळू मी माझी ही गाडी घेऊ लागलो. बाबा जागे होते, आई पण झोपली होती, दोन बहिणी पण झोपल्या होत्या. बाबा साईडच्या सीटवर बसलेले होते. मी गाडी चालवू लागलो.
आकाशामध्ये चक्कचोर चांदण्या पडल्या होत्या आणि चंद्रही खूप मोठा निघाला होता, पूर्णपणे गोल. पौर्णिमा उद्याच होती, उद्या किंवा परवाच्या दिवशी 2 दिवसावर पौर्णिमा होती. त्यामुळं प्रकाश मोठा होता आणि त्या घाटामध्ये जे माळ होते ना, टेकड्या, रस्ते, ते त्या प्रकाशामध्ये फार चमकू लागल्या. असं वाटत होतं की यार मी एखाद्या स्वर्गाच्या वाटेनं जातोय काय की, अशा प्रकारची फील ना मला येऊ लागली. तितक्यात ना ती जे समोर चालणारी गाडी होती ना, त्या गाडीची स्पीड एकदम वाढली आणि ती गाडी एका कॉर्नरला जाऊन ठोकली. जशी ते चालली ना तसं त्या गाडीने अशी पलटी मारली. मला वाटलं आता ती जी गाडी आहे ती पूर्ण त्या याच्यामध्ये पडते, दरीमध्ये पडते का काय की, पण तसं झालं नाही. ती गाडी रस्त्यावर पडली आणि अजून एक डोक्यामध्ये असा विचार आला आणि टेन्शन आलं की बाबा ही जर गाडी पूर्ण रस्त्यावर आडवी झाली तर एवढ्या सुनसान घाटामध्ये आपण इथून निघायचं कसं आणि नेमकं करायचं काय. आणि ज्या जागेवर त्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता त्या जागेवर मोबाईलला नेटवर्कसुद्धा नव्हतं. काय करावं आणि काय नाही अजिबात काही सुधरत नव्हतं. मोठा आवाज आला होता, आजूबाजूला सगळं काही शांत वातावरण. ती गाडीसमोर ढकल पडलेली. मी जागेवर ब्रेक मारलं. त्या गाडीचे लाईट चमचम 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 करतायत, गाडीचे काचा फुटलेत. आता उलटी पलट्याच्या नंतर काय असतं. बाबा आणि मी दोघंही जण शॉक राहिलो. आम्ही 10-15 मिनटं गाडीतच थांबलेलो होतो. गाडी आमची थांबलेली होती. आम्ही वाट बघू लागलो एखादी गाडी पाठीमागून यावी किंवा पलीकडून यावी, कोणीतरी सोबतीला यावं. नाहीतर कुणाला असं वाटायचं की आम्हीच त्या गाडीला टक्कर मारली आहे आणि ती गाडी आमच्यामुळं पलटी झाली आहे. ही मनात भीती होती. मग हिंमत करून मी कसा तरी गाडीच्या खाली उतरण्याचा प्रयत्न करू लागलो. माझे बाबा म्हणले, अरे थांब, उतरू नको खाली, जर काय झालं तर बघ ना आसपासचं जे वातावरण आहे ते किती विचित्रपणे बदललेलं आहे. थोडंसं नजर इकडे तिकडे फिरवली तर खरंच भीतीदायक वातावरण वाटू लागलं. पण काय करणार, रस्ता तर बघावं लागेल ना. 15 ते 20 म्हणजे अर्धा घंटा झाला, पाठीमागून ना कोणती गाडी आली, समोरून ना कोणती गाडी आली. त्या गाडीमधले माणसं जिवंत आहेत की मेले आहेत की त्यांना मदतीची गरज आहे, बघावं तर लागेल ना. मग मी बाबा जे म्हणू लागले ना की उतरू नको म्हणून, मी थोडं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि खाली उतरलो. माझ्या गाडीचं गेट ढकलून दिलं. माझे बाबा गाडीमधूनच बघू लागले. मी बाबाला म्हणलो की तुम्ही इथंच थांबा, तुम्ही उतरू नका, तुमचं उतरण्याचं काय काम नाही. जर मदतीची गरज हवी असली तर मी तुम्हाला आवाज देईल, तुम्ही मग नंतर या. मी हळूहळू त्या गाडीकडे जाऊ लागलो. तसं तसं मला थंडी वाजायला सुरू झाली. असं वाटत होतं की हिवाळ्याचे गडद दिवस चालू आहेत आणि थंडी कडाक्याची पडलेली आहे. इतकी जोरात थंडी वाजत होती. आणि आश्चर्यचकित गोष्ट अशी आहे की मी त्या गाडीकडं जसा जसा चलत जातोय तशी तशी थंडी वाढत जातीये.
काय करावं आणि काय नाही काही डोक्यामध्ये नव्हतं. फक्त एवढंच होतं की त्या गाडीपाशी गेल्याच्यानंतर जे होईल ते समोरच्या समोर बघूयात आपण. पहिले मी रस्ता बघितला, रस्ता किती खुल्ला आहे. रस्ता नॉर्मली होता की त्या रस्त्यामधून माझी गाडी पास होईल. मी गाडी इकडे आणली नाही मुद्दामून यासाठी की कोणाला वाटू नये की मीच त्या गाडीला टक्कर मारली आणि माझ्यामुळेच ती गाडी पलटी झाली आहे. त्यामुळे माझी गाडी थोडं अंतरावरच ठेवली होती आणि मी पायी पायी आलो होतो. रस्ता होता. वापस पलटून येऊ लागलो तर माझ्या कानावर आवाज आला, कोणीतरी कणण्याचा, कोणीतरी रडण्याचा, हळूवार, एका छोट्या मुलीसारखा. मी गाडीच्या खाली असं वाकून बघितलं, गाडी उलटी होती छताकडून. गाडीचा जो ड्रायव्हर होता त्याने सीट बेल्ट लावलेला होता आणि पलीकडच्या साईडला पण सीट बेल्ट लावलेली एक मुलगी होती, जिचं वय 6 किंवा 7 वर्ष असेल. ड्रायव्हर सीटवरचा जो माणूस होता त्याची मान पूर्णपणे मोडलेली होती, मानेमधून रक्त बाहेर येत होतं आणि जे पलीकडची मुलगी होती तिच्या पोटामध्ये जो गाडीचा काच आहे तो खुपसला गेला होता. तिच्या तोंडावरून पूर्ण रक्त खाली वगळून पडत होतं. ती थोडी थोडी कणत होती आणि आवाज देण्याचा प्रयत्न करत होती, काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या तोंडामधून शब्द निघत नव्हते. पाठीमागच्या सीटवर बघितलं तर त्यांची बहुतेक बायको असावी, ती आडवी पडलेली होती, पूर्ण रक्तबंबाळ झालेली, पूर्ण बेशुद्ध. असं वाटत होतं की तीही मेलेली आहे आणि तो माणूसही मेलेला आहे, जिवंत फक्त ती एक मुलगीच आहे. हा पूर्ण नजारा पाहिल्याच्या नंतर माझ्या अंगाला काटा आला. मी उभा राहिलो, आजूबाजूला बघितलं, कुणीच नव्हतं. माझ्या मनामध्ये 2 प्रश्न उभे राहिले. एक, यांची मदत करावं का? 2, इथून पळून जावं का? काय करावं आणि काय नाही काय कळतच नव्हतं. मी विचार करत करत गाडीकडे येऊ लागलो. येता येता माझे पाय चळचळ कापू लागले. माझ्या अंगाला घाम सुटत होता. घाम सुटत असताना मला थंडी वाजत होती. काय करावं काय नाही काय कळत नव्हतं. डोक्यामध्ये फक्त 2च प्रश्न, वाचवावं की पळावं, वाचवावं की पळावं. विचारही याच्या पलीकडे जात नव्हता ना. ते दृश्य सगळं डोळ्यापुढं असं साठवून गेलं होतं. मी गाडीमध्ये बसलो. माझे बाबा म्हणतात, काय झालंय? त्या गाडीमध्ये लोकं ठीक आहेत की गेले सगळे? मी बाबाला म्हणलो, बाबा रस्ता आहे पलीकडून, पण त्या गाडीमध्ये एक छोटी मुलगी आहे, तिचे आईवडील आहेत, ते दोघंही असं वाटतं की वारलेत, पण ती मुलगी अजूनही जागी आहे, ती तिच्या तोंडामधून आवाज निघतोय. बाबा म्हणले की मग काय करायचं?
मी विचारलं की तुम्ही सांगा ना, मग काय करायचं ते. आम्ही थोडा विचार केला आणि समोर बघितलं तर त्या गाडीच्या शेजारी ती मुलगी उभी होती. आता मी थोडा आश्चर्यचकित होतो की गाडीच्या शेजारी ती मुलगी उभी कशी राहिली. ती मुलगी तर पूर्ण रक्तबंबाळ होती आणि ती सीट बेल्टला बांधलेली होती. तिला स्वतःचा सीट बेल्ट कसा खोलता आला आणि ती उभी कशी राहिली? इतका सगळा मार लागून तिच्या पोटामध्ये तर काचाचा तुकडा घुसला होता ना. लगेच त्या पोरीच्या पाठीमागून तिची आई आली. ती आईसुद्धा त्या घाटामध्ये उभी राहिली. लगेच तिच्या पाठीमागून तो माणूसही आला. तो माणूसही उभा राहिला. त्या गाडीच्या एक्झॅक्ट साईडला उभं राहून ते तिघही जण आमच्या गाडीकडे बघत होते. तेवढ्यात माझ्या दोन्ही बहिणी उठल्या, आई उठली. आम्ही सगळेजण गाडीमधून समोर बघतोय. एक गाडी पलटी झालेली, त्या गाडीच्या शेजारी हे तिघंजणं उभे राहून माझ्याकडे बघतायत. माझे बाबा मला म्हणले, अरे तू तर म्हणला होता की मेलेत काय की, हे तर तिघही जण उभे आहेत. परत माझे बाबा म्हणले की एक काम कर, जाऊन विचार त्यांना तब्येत वगैरे बरोबर आहे का. त्यांना वाटलं की बेहोश वगैरे झाले असतील आणि आता ते थोडे सुरळीत असतील. पण मला काहीच समजत नव्हतं. माझ्या आई, माझ्या दोन्ही बहिणी म्हणत होत्या, हो राहू द्या ना, कशाला जाताय बाहेर, रस्ता असेल तर आपली गाडी चालू करा आणि पटकन निघून चला इथून. माझ्या बहिणी पण म्हणू लागल्या की नाही नाही, नको जाऊ, नको जाऊ, बाहेर नको जाऊ, काही विचित्र घडायचं, आजूबाजूला बघ ना, काहीच नाही आहे, कुठं लाईट दिसत नाही आहे, कोणती गाडी येत नाही आहे आणि काहीच नाही आहे, नुसत्या किरकिऱ्यांचा आवाज येतो आहे. असं वाटत होतं की सगळं आपिशे आपिशे वातावरण झालेलं आहे तिथं. मी माझ्या बहिणींचं ऐकलं, आईचं ऐकलं. माझे बाबाही म्हणले नंतर ठीक आहे चल, ते बरे असतील तर थांबतील, नाहीतर काय घेणं देणं नाही आपल्याला, चल निघून जाऊ. गाडी स्टार्ट केली आणि गाडी चालवायला सुरू केली. मला भीती होती की गाडीच्या समोर येतील, आवाज देतील, बोलतील, पण तसलं काहीच झालं नाही. आम्ही त्यांच्या साईडला जो रस्ता रिकामा होता त्या रस्त्यावरून हळूवार गाडीच्या समोर गेलो. ते फक्त आमच्या गाडीकडे बघत वळले आणि बघत राहू लागले. मी गाडी थोडी समोर नेली की माझे बाबा म्हणले की गाडीची स्पीड वाढव आणि पटकन निघ या घाटामधून. मला माहिती नाही ते का म्हणलेत, कशामुळे म्हणले, पण मी ती जसे म्हणले तसा निघलो. घाट संपला की 4-5 किलोमीटरवर एक छोटंसं हॉटेल होतं. त्या हॉटेलवर आम्ही थांबलो. थांबल्याच्यानंतर चहा पीत आम्ही सगळेजण गाडीमध्ये बसलो होतो. मी चहा बाहेरूनच आणला होता त्या हॉटेलवरून, बाहेर कोणीही निघलं नव्हतं. मग थोडं रिलॅक्स झाल्याच्यानंतर मी बाबाला विचारलं की बाबा काय झालं, तुम्ही मला इतक्या जोरात तिथून गाडी का घ्यायला लावली, आपण या माणसाला सांगाव का? बाबा म्हणले की सांगा तर मला पण वाटतं, पण एक थोडं विचित्रच प्रकार वाटतोय. आमच्या पाचही जणांच्या चेहऱ्यावर ना एक अलग पद्धतीचं वातावरण साचलेलं होतं. त्या हॉटेलवाल्यानं आमच्याकडं बघितलं, त्याला काहीतरी वाटलं असेल. तो आमच्या जवळ आला आणि माझ्या बाबाला विचारलं, काका काय झालं आहे का, काय प्रॉब्लेम झाली आहे का? माझे बाबा म्हणले नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. तो माणूस हसला आणि म्हणला की बघा, मला घाबरू नका तुम्ही, तुमच्या सर्वांचे जे चेहरे आहेत ना तेच सांगते काहीतरी झाले म्हणून. त्या मागच्या घाटामध्ये काही झालं आहे का? तरी आम्ही म्हणलो की नाही नाही, भीती होती ना मनामध्ये. त्याला सांगितलं ॲक्सिडेंट झाला, त्याला वाटेल की आम्हीच केला आहे, तो पोलिसांना सांगेल. मग तो पुन्हा म्हणला, तुम्हाला काय ॲक्सिडेंट वगैरेचा काय असा प्रकार दिसला का तिथं? मग माझे बाबा म्हणले की हां, एक गाडी आमच्यासमोर आली, पलटी झाली आणि त्या गाडीमधले 3 माणसं उभे होते. आणि जेव्हा आम्ही त्या माणसाच्या साईडनं निघून जाऊ लागलो त्यावेळेस त्या तिन्ही माणसासारखं सेम माणसं त्या गाडीमध्ये होते. मला कळत नव्हतं की काय आहे आणि काय नाही. आणि माझा मुलगा म्हणत होता की त्या गाडीमध्ये फक्त 3च माणसं होते. एक 7 महिन्याची, 6-7 वर्षाची मुलगी, एक बाई, एक माणूस. आणि त्या गाडीपाशी उभे तिघंजणच होते, एक बाई, एक माणूस आणि एक 7 वर्षाची मुलगी. आणि जेव्हा आमची गाडी त्या गाडीच्या साईडनं जाऊ लागली त्यावेळेस त्या गाडीमध्ये सुद्धा तेच माणसं माझ्या विचाराने कदाचित होते. तो माणूस आम्हाला म्हणला की बरं झालं तुम्ही गाडी तिथं थांबवली नाही, तिथं जर तुम्ही गाडी थांबवली असती तर तुमचा जीव गेला असता. ते काय माणसं नव्हते, ते भूतं होती. मोठी गाडी होती, SUV. आम्ही म्हणलं हां तशीच होती. लाल कलरची होती. आम्ही म्हणलं हां. 5 वर्षाचा अगोदर तशीच एक गाडीचा ॲक्सिडेंट त्या घाटामध्ये झाला होता. आणि ते रात्रभर ते जे त्या कारमध्ये परिवार होता तो तिथंच राहिला. त्या परिवाराला कुणीच बाहेर काढलं नाही. त्या जागेवरून किती गाड्या आल्या गेल्या, पण त्या परिवाराला कुणी त्या गाडीच्या बाहेर काढलं नाही. 7 वर्षाची मुलगी, 6-7 वर्षाची मुलगी असावी ती, एक बाई आणि एक माणूस. आम्ही म्हणलं की हां सेम तसंच होतं. तो म्हणला की टेन्शन घेऊ नका, तिथं काही झालेलं नाही आहे, बरं झालं तुम्ही तिथं थांबला नात, नाहीतर त्या जाग्यावर तुमची गाडी असली असती. आतापर्यंत कमीत कमी 5 वर्षामध्ये 15 असे ॲक्सिडेंट झाले. त्या ॲक्सिडेंटमध्ये सेम त्याच जाग्यावर त्याच पद्धतीनं गाड्या पडलेल्या होत्या आणि त्याच पद्धतीनं त्या गाड्यामधले माणसं मेलेले होते. तुम्ही लकी आहात. चहा पिया आणि निघून जा. त्या माणसाचं असं बोलणं ऐकून आमच्या जीवामध्ये जीव आला आणि भीती पण तेवढीच होती. ज्या माझ्या दोन बहिणी होत्या ना, त्या फार भिलेल्या होत्या, फार एक्स्ट्रीम भिलेल्या होत्या. आम्ही घरी आलो, निवांत झोपी गेलो. झोप येते का अशाला, इतका सगळा भयानक प्रकार घडल्याच्या नंतर आम्ही त्याच विचारामध्ये, पण झोपलो म्हणून म्हणायचं म्हणून झोपी गेलो होतो. काही दिवसाच्या नंतर आमच्या घरामध्ये ॲक्सिडेंट झाला. माझ्या दोन्ही बहिणी स्कूटीवर जात होत्या आणि त्या स्कूटींना एका कारने धडक मारली आणि ती कार लाल कलरची होती. त्या कारमध्ये तिघंजण होते, एक 6-7 वर्षाची मुलगी, एक माणूस, एक बाई, जवळपास त्याच हाईटचे. त्यांनी जेव्हा ॲक्सिडेंट केला त्यावेळेस त्यांची कार CCTV कॅमेऱ्यामध्ये तर दिसली, पण समोरच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसली नाही. असं वाटत होतं की त्या जाग्यावर जे व्हायचं होतं ते होऊनच राहिलं. तर मंडळी, इथंच आपली ही स्टोरी संपली. स्टोरी काशी फार विशेष नव्हती, पण थोडीशी इमोशनल वाटली आणि थोडीशी सस्पेन्स टाईप वाटली, त्यामुळं मी सांगितली. तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा आणि जर स्टोरी आवडली असेल तरच स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा की स्टोरी कशी वाटली आणि जर आवडली नसेल तर लाईक करू नका आणि सबस्क्राईबही करू नका. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. मस्करी केली बरं, सबस्क्राईब करा, लाईक पण करा.